सध्या कुठे कुठे पाऊस चालला आहे ते पण कमेंट करून नक्की सांगा. सध्या मी पाटोद्यामध्ये आहे आणि पाटोद्यामध्ये पाऊस आहे आणि गेली दोन ते तीन घंटे झाले मुसळधार पाऊस आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. आणि महाराष्ट्रामध्ये सध्या विविध ठिकाणी पाऊस आहे आणि तुमच्याकडं पण पाऊस आहे का आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सध्या पेरणी जवळ येत आहे, पण पावसाची उघड नसल्यामुळे शेतामध्ये तर वापसा नाही आहे. आणि तुम्ही पाहू शकता की गेली पाच दिवस झालं, म्हणजेच वीस तारखेपासनं आज सत्तावीस तारीख आहे, गेली सात दिवस झालं लगातार पाऊस असल्यामुळे सध्या वातावरण पण खूप ढगाळ आहे आणि पाऊस पण पडत आहे. काय माहिती कधी ब बंद होईल. सध्या पेरणीचे दिवस येत आहेत. तर शेतकरी बांधवांना एक विनंती बी आहे की सध्या जे आहे ते तुमच्या शेतामध्ये वगैरे पाणी वगैरे खूप साचत असेल आणि वापसा जर नसेल तर थोडंसं थांबावं लागणार आहे. कारण की हवामान विभागाच्या अंदाजानुसार जे पेरणी आहे ते थोडंसं करू नका, घाई गडबड करू नका. पाऊस हा स्थिर होणार आहे आणि पुढं पाऊस कमी आहे असं पण सांगितलेलं आहे. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा live कुठल्या जिल्ह्यातून बघताय आणि तुमच्याकडे पाऊस आहे का, तुम्ही हा live कुठल्या जिल्ह्यातून बघताय, कुठल्या गावातून बघताय ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर आलाच आहात तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती आपण जे आहे ते शासकीय योजना असतील, विमा असेल, अनुदान असेल आणि त्याच्या व्यतिरिक्त असं आपण सोलार पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेटसुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजच्या लाईव्हमध्ये आज आपण हेच सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत की सध्या सगळीकडे म्हणजेच मराठवाड्यात तर सध्या सगळीकडे पाऊस चालू आहे आणि सध्या पेरणीसाठी तर कोणी घाई गडबड करू नका. तर पेरणी तर होणारच नाही, कारण की कुठल्याही शेतामध्ये सध्या मराठवाड्यामध्ये तर शेतामध्ये वापसे नाही आहेत, पाणी चिखल आणि तुडुंब शेती भरलेली आहे आणि तुम्हाला सुद्धा आता पेरणीसाठी पुढं अडचण येणारच आहे. सध्या तर पाऊस आहे पण पुढं पाऊस कमी आहे असं सांगितलेलं आहे हवामान विभागाने आणि तुम्ही पेरणी करू नका, घाई गडबड करू नका असं पण शासनाने म्हटलेलं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच बांधवांनो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.